balumama नमो नमः. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही जी गोष्ट निवडलेली आहे त्यानुसार आज तुम्हाला भगवंत एक संदेश देतील, म्हणून तुम्ही आजचा हा संदेश अजिबात दुर्लक्षित करू नका. गुरुमाऊली म्हणत आहेत, आज मी तुला एक साधा पण खूप मोठा विचार सांगणार आहे. मी जी गोष्ट आज सांगणार आहे ती ऐकण्यापूर्वी तू या संदेशाला आताच एक लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये मामांच्या नामांचा जयघोष देखील नक्कीच करायला विसरू नका. प्रथम गोष्ट, सोपी वाट आणि कठीण वाट. जीवनात प्रत्येक ठिकाणी आपल्यासमोर दोन रास्ते येतात. एक सोपा, आरामदायी, पण शेवटी मात्र पश्चाताप देणारा, आणि दुसरा मात्र कठीण, मेहनतीचा, पण शेवटी मात्र सुख, समाधान आणि खरी शांती देणारा. याचे मी तुम्हाला उदाहरण सांगतो. अभ्यास सोडून मोबाईलवर वेळ घालवणं खूप सोपं आहे, पण अभ्यास करून ज्ञान मिळवणं, करिअर बनवणं कठीण आहे. सोपी वाट निवडली तर काही क्षणांचा आनंद मिळेल, पण आयुष्यभराची खंत उरेल. याचा अर्थ तुमच्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक गोष्टींचा अंत मात्र भगवंतांनी ठरवलेला आहे. म्हणून तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि चिंताही अजिबात करू नका. बाकी आपण सगळ्यांना आपलं पाहिजे असतं, पण खरी मजा तेव्हा असते जेव्हा तुम्ही कोणासाठी तरी काहीतरी करता. नक्कीच तुम्ही तुमच्या आईसाठी एक ग्लास पाणी आणणं किंवा तुमच्या वडिलांसाठी आदराने दोन शब्द बोलणं, नक्कीच एवढं जरी तुम्ही केलं तरी देखील तुमच्यासाठी भरपूर गोष्टी घडतील. तुम्ही आयुष्यात कुठेही असाल, कसलीही अडचण आली तरी कायम लक्षात ठेवा, जीवनात प्रत्येक निर्णय तुमचं भविष्य घडवतो. योग्य म्हणून निर्णय घ्या आणि मग पहा आयुष्य तुमचं किती सुंदर होतं. बाकी गुरुमाऊली म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये नक्कीच जे काही सध्या चालू आहे ते मात्र क्षणिक आहे आणि हा क्षण देखील निघून जाईल. म्हणून प्रेमळ भक्तांनो, तुमचे सगळे यश अर्थात हवं म्हणून तुम्ही सर्वजण धावता, पण खरं सांगायचं तर यश शिकवतं कमी आणि अपयश शिकवतं. म्हणून अपयशाला मात्र तुम्ही कधीही घाबरू नका. बस एवढंच तुम्हाला मात्र कायम लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही निवडलेल्या गोष्टीनुसार भगवंत तुम्हाला सांगत आहेत. होय, कितीही आयुष्यात प्रयत्न केले तरीही यश काय तुम्हाला मिळत नसेल, पण घाबरू नका आणि निराशी तुम्ही अजिबात होऊ नका. कारण आयुष्यामध्ये आलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक अडचणी तुम्हाला काही ना काही शिकवण्यासाठी आलेली आहे. बाकी प्रेमळ मित्रांनो, प्रथम तुम्ही स्मरणात ठेवा, यश आल्यावर तुम्ही चुका विसरून जाल, पण अपयश आल्यानंतर तुम्हाला समजून जाईल कुठे कमी पडला, काय तुम्हाला सुधारायला हवं आणि कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रयत्न करायला हवेत. बाकी यश आल्यावर माणूस अहंकारी तर होऊ नक्कीच शकतो, पण अपयश माणसाला नेहमी नम्र बनवतं.
आणि जो नम्र आहे तोच खरा मोठा नक्कीच होतो, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी कधी कधी आपल्याला वाटतं की माझं मात्र नशीब नक्कीच खराब आहे, पण नंतर मागे वळून जर तुम्ही पाहिलात तर मग मात्र तुम्हाला तिथे नक्कीच जाणवेल की त्या अपयशामुळेच आपण दुसऱ्यांनी योग्य वाट पकडली, एवढं मात्र नक्कीच खरे. म्हणून गुरुमाऊलींची योजना आपण लगेच मात्र समजू शकणार नाही. तो एखादं दार बंद करतो कारण त्यांच्याकडे तुमच्यासाठी दुसरं मोठं दार उघडायचं असतं. म्हणून कायम आयुष्यामध्ये तुम्ही मात्र संयम ठेवलंच पाहिजे, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी सगळ्या मोठ्या लोकांच्या कथा तुम्ही वाचा, तुम्हाला त्यातून काहीतरी शिकायला मिळेल, तुम्हाला त्यातून मोठी प्रेरणा मिळेल, एवढं मात्र तुम्ही प्रथम समजलं पाहिजे. बाकी प्रेमळ मित्रांनो, तुम्ही निवडलेल्या वस्तूनुसार किंवा गोष्टीनुसार तुम्हाला भगवंतांनी आज हा संदेश दिलेला आहे. आणि जर तुम्ही आता यातील ही दुसरी गोष्ट निवडलेले असाल तर यासाठी तुम्हाला भगवंत म्हणत आहेत, तुमच्या आयुष्यात आता सगळ्यात मोठं शस्त्र आहे ते म्हणजे तुमचा निर्णय. तुम्ही रोज उठता, रोज काम करता, रोज नवी परिस्थिती येते, पण प्रत्येक वेळी तुमच्या हातात एक मात्र गोष्ट नक्कीच असते, ते म्हणजे तुम्ही काय निवडता. बहुतांश लोक काय करतात, सोपी वाट निवडतात, थोडा आराम, थोडा आळस, थोडं टाळणं आणि मग वर्षानुवर्ष उलटतात. आयुष्य संपतं पण समाधान काही मात्र त्यांना मिळत नाही. पण खरं सांगायला गेलं तर तुम्हाला सुख, शांती, प्रगती हवी असेल तर कठीण वाट तुम्हाला प्रथम निवडावी लागेल. कारण सोप्या वाटेवर फक्त थोडा आराम असतो, पण खरी फळ मात्र तिथे तुम्हाला मिळणार नाही. पहा, झाड लावलं तर लगेच सावली मिळते का? अजिबात नाही. अर्थात लागते त्याला पाणी, खत, वेळ, सहन करावं लागतं त्याला ऊन आणि पाऊस देखील. तसंच आपल्या मेहनतीचे एक मोठं झाड असतं, आपण जर सातत्याने त्याला पाणी दिलं, धीर धरला तर नक्कीच त्याला गोड फळं मात्र नक्कीच येणार. म्हणून आज जी लोक म्हणतात माझ्याकडे थोडासाही वेळ नाही, माझ्याकडे ताकद नाही, परिस्थिती मात्र वाईट आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की वेळ, ताकद, संधी ही कोणाकडे तयार कधी मिळणार नाही. म्हणून तुम्हाला ती प्रथम घडवावी लागेल. एखादा विद्यार्थी असतो, परीक्षा अवघड आहे म्हणून हार मानतो. एखादा तरुण असतो, घरची परिस्थिती बरी नाही म्हणून स्वप्न तो त्याच्या बाजूला ठेवतो. एखादा माणूस असतो, अपयश आलं म्हणून धडपड थांबवतो. पण खरी ताकद मात्र कोणामध्ये असते, ज्याला माहिती आहे की नक्कीच अपयश आलं म्हणजे भगवंत सांगतो अजून मेहनत कर, अजून मजबूत हो, भरपूर भरपूर गोष्टीतून भरपूर ज्ञान तू नक्कीच आत्मसात कर. म्हणून तुम्ही जेव्हा पडता तेव्हा भगवंत तुम्हाला खाली कधीच पाडत नसतो, तो फक्त तुम्हाला शिकवत असतो उभं राहायचं कसं ते. म्हणून माणसाने एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे, रोजच्या छोट्या छोट्या निर्णयांमुळे मोठं आयुष्य नक्कीच घडतं. म्हणून तुम्ही मात्र या गोष्टी नक्कीच कायम आत्मसात केल्या पाहिजेत. बाकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा आणि संयम आहे. तुम्ही भगवंतांना प्रार्थना करता, पण त्याला वेळ नक्कीच द्यावा लागतो. बी पेरला आणि दुसऱ्या दिवशी फळ मागितली तर ती कधी मिळणार नाहीत. पण जर तुम्ही सातत्य ठेवलं, प्रामाणिकपणे मेहनत केली, संयम धरला तर भगवंत कधीच रिकाम्या हाताने तुम्हाला मात्र परत पाठवणार नाही. म्हणून तुम्हाला हवं ते आयुष्य मिळवायचं असेल तर तुम्ही एकच गोष्ट कायम लक्षात ठेवा, ती म्हणजे सोपी वाट नको, योग्य वाट प्रथम तुम्ही निवडा. आळस नको, मेहनत निवडा. भीती नको, धैर्य निवडा. राग नको, माफी निवडा आणि शंका नको, श्रद्धा निवडा. म्हणून तुम्हाला मात्र आजपासून ठरवायचं आहे, तुम्ही किती वेळा पडता, किती वेळा अपयशी होता याला मात्र काहीही अर्थ नाही. महत्त्वाचे हे आहे की तुम्ही प्रत्येक वेळी पुन्हा उभे राहता का नाही. यश मिळालं, पैसा मिळाला, लोकांचं कौतुक मिळालं, हे मात्र प्रत्यक्ष छान आहे. पण खरी जिंकणे तेव्हा आहे जेव्हा तुम्ही मनाने शांत, समाधानी आणि भगवंतांच्या प्रथम जवळ जाता. आणि म्हणूनच जीवनाच्या प्रत्येक क्षण भक्तीत, सेवेत, मेहनतीत आणि प्रामाणिकपणात तुम्ही मात्र घालवला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला प्रथम या गोष्टी स्मरणामध्ये ठेवायच्यात. प्रेमळ मित्रांनो, तुम्ही निवडलेल्या दुसऱ्या गोष्टीबद्दल भगवंतांनी तुम्हाला या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. म्हणून जर आजचा हा संदेश तुम्ही योग्य वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच मी तुमचे मनापासून आभार मानतो. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्कीच प्रेस करा. धन्यवाद.